गणपती येसादे, आजरा तालुका. गेली 26 वर्ष झालं शिवसेनेचं एकनिष्ठ काम करतोय. त्याच्यामुळं या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेला आजपर्यंत लोकसभेची संधी मिळालेली नाही. ते शैल्य आमच्या मनामध्ये आहे. shivsena प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेला हयात होते त्यावेळी ह्या कोल्हापूरच्या मोठमोठ्या भाषणांच्यामध्ये मी साहेबांचे शब्द ऐकलेले आहेत की ह्या कोल्हापूरचा खासदार शिवसेनेचा झालेला पाहिजेत, अशा पद्धतीचं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते आता हयात नाहीत, पण त्यांचं शैल्य जे आहे त्या माझ्या मनात आहे. आणि माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचंही स्वप्न जे ते आहे आणि हिंदुहृदय सम्राटांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी मी आज हा निश्चय केलेला आहे. त्याच्यामुळं गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमुळं अगदी थोड्या मतात आम्ही हरलो, पण आम्ही खचलो नाही. आम्ही हरलो मान्य केलं, आम्ही पराभव मान्य केला, पण आम्ही खचलो नाही. त्याच्यामुळे उद्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये माननीय शिवसेनेचे उमेदवार आदरणीय संजयदादा मंडलिक यांना आम्ही खासदार करणार. आणि आजच सकाळी मी माझ्या पत्नीला सांगून आलो आहे की आजच्या मेळाव्यामध्ये हे मी घोषित करणार आहे की आदरणीय संजयदादांना खासदार केल्याशिवाय मी पायात चप्पल घालणार नाही. आणि ह्या माझ्या विषयाचं माझ्या पत्नीने स्वागत केलेलं आहे.